नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. आता संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची eKYC आता पोर्टल प्रॉपर चालू झालेला आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्ही eKYC करू शकता. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हाला ही eKYC करता येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये eKYC कशी करायची आणि नव्या पद्धतीने जी eKYC उपलब्ध झालेली आहे, कोणकोणते ऑप्शन याच्यामध्ये ॲड झालेले आहेत, तर या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्यांचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही आहेत, त्यांनी काय करायचं आणि eKYC चुकली असेल तर काय करायचं, तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तुम्हाला ही स्क्रीन पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी ब्लिंक होणाऱ्या टॅबवरती पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप करून झाल्यानंतर खाली कॅप्चा टाईप करायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण इंट्रोडक्शन वाचून तुम्हाला अंडरटेकिंग वाचून मी सहमत आहे या टॅबवरती क्लिक करून जनरेट OTP पाठवा या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लगेचच तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. OTP 6 अंकी तुम्हाला टाईप करायचा आहे आणि OTP type करून झाल्यानंतर सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या पतीचं किंवा वडिलांचा आधार नंबर टाकण्यासाठीचा पेज ओपन होईल. तुम्हाला पतीचं किंवा वडिलांचं आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला कॅप्चा टाईप करायचा आहे. कॅप्चा टाईप करून झाल्यानंतर मी सहमत आहे या बॉक्सवरती क्लिक करून OTP पाठवा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचे पती किंवा वडील यांच्या आधार संलग्न मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. OTP type करायचा आहे. तर अशा प्रकारे पती किंवा वडिलांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्यासमोर पेज आपल्यासमोर जसं दिसतंय तसं ओपन होईल. तर या त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची जात प्रवर्ग निवडायचा आहे, जी कॅटेगरी असेल ती निवडायची आहे आणि त्याच्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून तुमच्या कुटुंबामध्ये एक विवाहित आणि अविवाहित लाडकी बहीण लाभ घेत आहेत का, तर या टॅबवरती क्लिक केल्यानंतर होय आणि नाही असे दोन ऑप्शन दिसत आहेत. तर तुम्हाला होय या टॅबवरती क्लिक करायचं आहे. बरोबर दुसरा ऑप्शन आहे तुमच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी किंवा स्थानिक किंवा निमशासकीय कर्मचारी निवृत्ती वेतनधारक नाहीत ना, तर येथे देखील होय करायचं आहे आणि खाली पुन्हा अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून सबमिट या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती खरी आहे, खोटी आढळल्यास कायदेशीर कारवाई होईल अशा प्रकारचा टॅब आहे. तर या अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लगेचच तुमची KYC झालेली आहे अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अशा प्रकारची ही eKYC झालेली आहे. तुम्हाला देखील आता कोणत्याही वेळी रात्री उशिरापर्यंत जागायची गरज नाही आहे, सकाळी पहाटे उठायची गरज नाही आहे. तर आता ही KYC तुम्ही करू शकता. साधारणतः 1.5 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींची eKYC झालेली आहे.
तर याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचे पती आणि वडील हयात नाही आहेत, मग आम्ही आधार कार्ड नंबर कोणाचा टाकायचा? तर याची बाब शासनाच्या निदर्शनास मागील काही 15 दिवसांच्या अगोदरपासून निदर्शनास आणून दिलेली आहे, पण हा देखील टॅब अजून उपलब्ध झालेला नाही. नव्याने जी eKYC उपलब्ध झालेली आहे तर याच्यामध्ये अपेक्षित होतं की आता वेबसाईट सुरू झालेली आहे, टॅब देखील उपलब्ध केला जाण्याची शक्यता होती, परंतु अजून याच्यामध्ये हा टॅब उपलब्ध झालेला नाही. आणि आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुतेक ज्या लाडक्या बहिणींची eKYC पूर्ण झालेली आहे, आता याच्यामध्ये दोन्ही ऑप्शनमध्ये ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित लाडकी बहीण लाभ घेते का, या ठिकाणी काही जणांनी नाही केलं असेल, होय तर करायचं होतं, नाही जर केलं असेल तर त्या ठिकाणी चूक झाली. आणि त्याचबरोबर तुमची कॅटेगरीमध्ये तुम्हाला कदाचित तुमची कॅटेगरी जी असेल ती निवडण्याच्या ऐवजी इतर कॅटेगरी निवडण्यात आली, ही देखील तुमची चूक झाली. आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट असेल किंवा शासकीय निमशासकीय कर्मचारी असतील आणि नाहीत ना अशा प्रकारचा ऑप्शन होता, त्या ठिकाणी देखील होय म्हणायचं होतं पण नाही झालं. तर अशा अनेक चुका बहुतांश लाडक्या बहिणींच्या झालेल्या आहेत. मग काय करायचं? तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजून एडिट म्हणजे चुका झालेल्या दुरुस्त करण्यासंदर्भातल्या अजून कोणतेच ऑप्शन पोर्टलवरती देण्यात आले नाही आहेत, त्यामुळे मोठा प्रॉब्लेम आहे. पण लक्षात घ्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जरी तुम्ही ज्या ठिकाणी होय किंवा नाही जरी केलं असेल तर सर्वस्वी तुमच्या आधार नंबरवरती पुढील क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. तुमचं आधार कार्ड ऑलरेडी व्हेरीफाय झालेलं आहे आणि याच्यानंतर तुमचे वडील किंवा पती यांचं आधार व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. महापरिवहन विभाग असेल किंवा इतर जे डिपार्टमेंट असेल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, तर यांच्याजवळ तुमचे पती किंवा वडील यांचं आधार कार्ड मॅच करून पाहिलं जाणार आहे. जर याच्यामध्ये त्रुटी आढळली तर तुमचा लाभ बंद होईल, जर काहीच प्रॉब्लेम आला नाही तर मात्र तुमचा लाभ चालू राहणार आहे. म्हणजेच जरी eKYCमध्ये हे प्रश्न वर खाली झाले असतील तरी सध्या एडिट हा ऑप्शन नाही आहे आणि आमच्या मते तरी काहीही प्रॉब्लेम होणार नाही आहे, कारण का याच्यामध्ये जे व्हेरिफिकेशन आहे ते आधार नंबरवरती केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची बातमी आहे की ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाही आहेत तर यांच्या संदर्भातला अजून ऑप्शन आले नाही आहे. जो हा ऑप्शन आहे कधी उपलब्ध होईल या संदर्भात देखील शासनाने स्पष्टता दिलेली नाही. त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्याच्या हप्ते वितरणासंदर्भातली देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे की ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत येऊ शकतो, पण या संदर्भात अजून शासकीय मान्यता GR मंत्री आदित्य तटकरे यांची घोषणा होणे बाकी आहे. तर अशा प्रकारे eKYC आता तुम्हाला कोणत्याही वेळी करता येणार आहे. eKYC संदर्भात तुमच्या काही शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याचबरोबर तुमच्या जर काय अडचणी असतील त्या देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संपूर्ण माहिती आणि मदत आपणामार्फत दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा.